नमस्कार, कसे आहात सगळे? पैसे कमवताय ना? पैसे कमवायलाच पाहिजेत. पहाटे चार वाजता उठून मी निघालो होतो शेतकऱ्यांना शिकवायला, शेतकऱ्यांना घडवायला आणि शेतकऱ्यांना उद्योजक बनवायला. संस्कृती संवर्धन मंडळाच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये सगरोळी, जिल्हा नांदेड या ठिकाणी अतिशय सुंदर संस्था आहे. साधारणतः दोनशे एकरवरती पसरलेली ही संस्था चार हजार विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम तर करतेच आहे, सोबत शेतकऱ्यांना उभं करण्याचं पण काम ही संस्था करत आहे. इथल्या शास्त्रज्ञांनी मला पूर्णतः संस्थेबद्दल माहिती दिली. तिथं चालू असलेल्या कृषी महोत्सवामध्ये त्यांनी बनवलेले डेमो प्लॉट मला दाखवले. पूर्णतः संस्थेची माहिती घेऊन मी निघालो मुख्य कार्यक्रमाकडे. हजारो शेतकरी माझी वाट बघत बसले होते मला ऐकण्यासाठी. तिथल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगत होता की रविराजचं काम काय. बरेच जण टीका करताना म्हणतात की रविराज हे ते ते हे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मला ही शेती मोठी करायची, मला हा इथला शेतकरी मोठा करायचा आहे आणि त्याच्यासाठी माझा हा अविरत प्रयत्न चालू आहे. पूर्णतः तिथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून पूर्ण सगळी माहिती दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगत होता की मला भेटल्यानंतर त्यांना काय आनंद होतो. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत काम करत असताना फक्त शेतकऱ्यांचाच विचार केलेला आहे आणि इथून पुढे पण शेतकऱ्यांचाच विचार असेल. इथून पुढे माझा हा अविरत प्रयत्न असेल, आपल्या शेतीमधून, आपल्या मातीमधून शेतकरी म्हणून उद्योजक घडला पाहिजे, बनला पाहिजे आणि शेतकरी या जगावरती झेंडा फडकवणारा असला पाहिजे आणि मी ते कायम शिकवत राहणार. धन्यवाद.